पक्षाच्या बाबतीतचा आहे आणि देवेंद्रजींच्या पक्षाच्या बाबतीत.
सर, 2006 में जो 2006 में
शेतकऱ्यांना भिकारी म्हटलं होतं, आता ते सरकारला भिकारी म्हणत आहेत.
दादा, विजय विजय घाडगे पाटील तुमच्या भेटीला येतात आहे तिकडे. विजय निघालेले आहेत
ॲम्ब्युलन्स घेऊन ते निघाले.
मी आपल्याला सांगितलेलं आहे की मलाही बातमी कळली.
लातूरवर.
वास्तविक कुणी आम्हाला कुणीही भेटायला येऊ शकतं. लोकशाहीमध्ये आम्ही लोकांचं प्रतिनिधित्व करतोय, सरकारमध्ये आहे, सरकार हे सर्वांचं असतं आणि त्याच्यामुळे प्रत्येकाला तो अधिकार आहे. परंतु ती जी घटना घडली त्या घटनेच्याबद्दल पत्रकार मित्रांनो आपल्याला माहिती आहे. मला समजलं समजलं मी ट्विट केलं. ट्विट करून मी माझी भूमिका अतिशय स्पष्ट केली. त्याबद्दल मी ताबडतोब त्या व्यक्तीला राजीनामा द्यायला लावला की बाबा हे असं आपण ज्यावेळेस शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेचा विचार करतो किंवा सुसंस्कृत महाराष्ट्राचे समाजकारण राजकारण कसं असलं पाहिजे ते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी ह्या महाराष्ट्राला राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जी शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीनं पुढं गेलं पाहिजे. त्याला कुठंतरी गालबोट लागलं गेलेलं आहे आणि त्याच्यामुळं ती जबाबदारी स्वीकारून मी त्यांचा राजीनामा घ्यायला त्यांना द्यायला सांगितलं, त्यांनी तो दिलेला आहे.
सर, 2006 के जो सीरियल ब्लास्ट है, 2006 के जो सीरियल ब्लास्ट है, इसमें
परंतु सूरज चव्हाणांना एक वेगळा न्याय आणि
मराठी मराठीत दोन
अभी सुप्रीम कोर्ट ने इंटरिम ऑर्डर दिया हुआ है. दादा, 2006
सुप्रीम कोर्टाने त्या
दोन व्हिडिओ सोशल मीडियामध्ये
के सीरियल बॉम्ब
निर्णयाला स्थगिती
व्हायरल आहेत. तुम्ही ते व्हिडिओ
ब्लास्ट में
दिलेली आहे.
पाहिले असतील. त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे जे मंत्री आहेत ते त्या तिथं ठिकाणी पत्ती खेळत आहेत हे स्पष्टपणे दिसतंय आणि त्यामुळं.
मी आपल्याला त्याबद्दल काय सांगितलं की मला त्यांच्याशी समोरासमोर बोलू द्या, मी त्याबद्दल मुख्यमंत्री मी त्याबद्दलचा काय निर्णय घ्यायचा तो घेऊ.
सर, 2006 के सीरियल जो
कृषी मंत्री सरकारला भिकारी म्हणतात आहेत,
भिकारी म्हणत आहे
ब्लास्ट है उसमें
सरकारला
आम्ही
अहो
इंटरिम ऑर्डर
भिकारी म्हणतात.
शेतकऱ्यांना
त्याही
सुप्रीम कोर्ट का
आणि.
बद्दल मी विचारणार आहे, कारण मी पण ती प्रेसमध्येच बातमी वाचली.
आया है.
मी सुरुवातीलाच सांगितलं, कुणीही कृषी मंत्री असो नाहीतर कुणीही मंत्री असो, कुठल्याही मंत्र्यांनी लोकांच्या समोर बोलत असताना सरकार कुणाचंही असो तारतम्य ठेवूनच बोललं पाहिजे, वागलं पाहिजे, त्यामध्ये आपलं स्वतःचं मत.